अगदी बरोबर ओळखलात तुम्ही. घरत गणपती या आपल्या मराठी चित्रपटाचं महाराष्ट्रभर सर्वत्र प्रदर्शन सुरू झालेलं आहे. या मराठी चित्रपटाच्या Special Screeningसाठी आज आपण निघालेलो आहोत आणि हा दिमाखदार सोहळा अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग.
चालू करणे. बघ, माईक चालू कर, माईक माईक चालू करो.
हाय.
नमस्कार SEABUZZ, we have the entire team here of Gharat Ganpati. तुम्हा सगळ्यांना कसं वाटतंय? ह्यांना बघून कसं वाटतंय? मग बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. आपण टीम कडून ऐकूया. मी डिरेक्टरकडे पहिलं जाईन. आपल्याला खूप मराठी मूवीज दिसतात ज्याचे कन्सेप्ट वेगळे असतात, पण दिस is something. हा मी मूवी लहानपणा बीटीएस म्हणजे बिहाइंड the scene काय काय एक्सपिरियन्स केलाय?
होणार आहे, कारण ते गणपती बाप्पा आहे तर पॉझिटिव्हच आहे.
वा वा.
सो गणपतीवरती I think आतापर्यंत अनेक गाणी आली आहेत, पण निकिता दत्ता, सगळ्यांचा लाडका केतन म्हणजे भूषण प्रधान, अं, थोडे या सगळे. केतनची बहीण नेहा, राजसी भावे, हा तिचा पहिलाच पिक्चर आहे. सगळ्यांची आवडती कुसुम आत्या शुभांगी गोखले, आमच्या कठोर पण प्रेमळ माई सुषमा देशपांडे आणि सुनंदा काकू शुभांगी निनाद म्हणजे Rupesh Bane. So thank you thank you guys.
आणि टॅग करणारे या सगळ्यांना आपल्या फ्रेंड्स फॅमिलीला उद्या घेऊन येऊ शकता तुम्ही. आपल्याकडे खूप शोज आहेत सिटी लाईट मध्ये आणि बॉम्बेमध्ये. ओटीटी वर यायची वाट बघू नका. मराठी माणूसच मराठी मूवी पुढे घेऊन येऊ शकतो. आपल्याकडे एक पोयम लिहिलेली आहे जी आपण घेऊन एंड करूया. ललित धोत्रे आहेत आपल्याकडे, ज्यांनी स्पेशली ह्या मूवीसाठी लिहिलेली आहे.
हे मिळाले. घरत गणपती असं त्याचं नाव आहे. हा प्रसन्न अनुभव प्रत्येकाने घ्यायला हवा. हा प्रसन्न अनुभव प्रत्येकाने घ्यायला हवा. सुखाचा गोड प्यायला आवर्जून प्यायला हवा. सण आपल्या नात्यांना पुन्हा एकदा घट्ट बांधतात. सण आपल्या नात्यांना पुन्हा एकदा घट्ट बांधतात. कुठे काही विस्कटलं तरी बाप्पा त्यांना हळूच सांगतात. त्याच्यासारखंच लोभसवाणं कुटुंब आहे घरत. त्याच्यासारखंच लोभसवाणं कुटुंब आहे घरत. हा अविस्मरणीय प्रवास करावा परत परत. रुसवे फुगवे असले तरी एकमेकांची भक्कम साथ आहे. रुसवे फुगवे असले तरी एकमेकांची भक्कम साथ आहे. प्रत्येक मनात तेवणारी माणुसकीची वात आहे. या सोनेरी आठवणींना जन्मभर जपायचं असतं. या सोनेरी आठवणींना जन्मभर जपायचं असतं. फारच एकटं वाटू लागलं तर त्यांच्या आड लपायचं असतं. प्रत्येक घरातली ही गोष्ट घरातल्या प्रत्येकाने पाहावी. प्रत्येक घरातली ही गोष्ट घरातल्या प्रत्येकाने पाहावी. तुमच्या आयुष्यात नात्यांची गोडी जन्मभर राहावी. Thank you.
With that, thank you so much team. We will have a million dollar selfie. ह्या सगळ्यांबरोबर तुम्हाला
तसं तुम्ही सार्वजनिक गणपती सुद्धा कसे असायला हवे, काय लोक करतात.
हो, त्याच्यावर पार्ट टू नक्की करा. याचा पार्ट टू नक्की करा.
नक्की नक्की नक्की. मला एक मला एक सांगायला आवडेल, म्हणजे आता जे सगळे कुटुंब इकडे एकत्र दिसतंय, इंटरव्हलच्या नंतर भेटायला आलोय, त्यामुळे विसरू नका की भांड भांड भांडले जात आहे. त्यामुळे.
मध्ये जातो एक वेगळा मूड असतो आणि चित्रपट संपल्यानंतर एक वेगळा मूड असतो. तर अ, तो तुमचा मूड तसाच असणार आहे. त्यामुळे अ, मस्त एकदम छान चित्रपट पाहिल्याचा आनंद नक्कीच मिळेल ह्याची अ, हमी देतो. आणि तुम्हाला चित्रपट आवडला तर डेफिनेटली इतरांना सांगेल. आवडेल असं मला वाटतंच आहे, पण तरी मी म्हणेन की आवडला तरच सांगा, उगाच खोटं बोला असं अजिबात म्हणणार नाही. पण तुम्ही अ, तुम्हाला आवडला असेल तर इतरांना सांगा, तुमच्या इतर कुटुंबाला घेऊन एकत्र पुन्हा बघायला या आणि अ, छान वाटेल नक्कीच. सगळ्यांना भेटूनही छान वाटलंय. आणि आता पोएम तुम्ही जी हे केली ती सुद्धा खूप चांगली होती, खूप.
है, थोड़ा वेळ लागेल. अम, थोड़ी बहुत आती है, सॉरी, जितनी कृति को आती है उतनी मुझे मराठी आती है. तो अ, बस एक चीज कहूंगी कि अ, कृति को बहुत सारा प्यार देना <laughs> और कुछ नहीं. Kriti needs all the love in this film. आपने देख ही लिया होगा इंटरवल में, उसको बहुत सपोर्ट की जरूरत है आपकी.
Kriti, I love you.
हे केतननी म्हटलं पाहिजे ना लवकर घरच्यांसमोर.
केतन म्हणेलच, केतन कुठे जाईल?
Yes yes.
म्हटल्याशिवाय सोडणार थोडी केतनला.
I have one, uh, Kriti, I relate to you. मी मराठी माणसाशी लग्न केलं आणि it took me twenty-nine years back because I'm a North Indian.
To learn. Oh.
पण मला मराठी चांगलं बोलता येतं.
You have my heart, you have my heart.
आणि एवढ्या एवढ्या वर्षात मी चांगली शिकले.
पण अ, एक एक फक्त मी सांगतो before I give it you. Second half मध्ये आमचं एक गाणं आहे, ओके, त्याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट डायलॉग आहे.
ओके.
तुम्ही ते गाणं बघितलंय का माहिती नाही गौरीचं, पण ते गाणं झाल्यानंतर make sure that he says that dialogue to you.
Anyway, this is ladies. आता बायकांचा जमाना आहे, तो त्याला
True true true.
That's Kriti twenty-nine years later.
Yes. So I'm talking about twenty-nine years back, flashback.
एवढी बोलली की माझे केसच गेले.
Is that is that Ketan twenty-nine years later? I know. आता नाव आहे मेरा मिक्स, मामाचं ऐकू की कृतीचं?
Don't go by
बरं, thank you, thank you once again. एक सेल्फी काढणारच आहोत आपण, पण अजिबात विसरू नका, आधीचा मूड भांड भांड भांडले त्या मूडमध्ये जा आणि चित्रपटाचा आस्वाद नक्कीच घ्या. Thank you so much. एक सेल्फी होते पटकन.